वागळे इस्टेट येथील कचरा हस्तांतरण केंद्राजवळ कचरा नेण्यास स्थानिक रहिवाशांनी विरोध केल्यानंतर आता ठाणे शहरात सर्वत्र कचऱ्याचे ढीग साचू लागले आहेत. महापालिकेच्या नियोजनाविषयी नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात असतानाच या हस्तांतरण केंद्राविषयी उद्योजकांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. कचरा हस्तांतरणाच्या नावाखाली या ठिकाणी कचरा भूमी झाल्याचा आरोप उद्योजक करत आहेत. या केंद्रामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरत प्रदूषणाचा त्रास येथील कामगारांना सहन करावा लागत आहे. तसंच आंतरराष्ट्रीय किंवा बाहेरील राज्यातील ग्राहकाला कंपनीत बोलवताना अनेकदा विचार करावा लागत आहे. येथील केंद्रावर अनेकदा आगी देखील लागल्या आहेत. त्यामुळे या केंद्रालगत असलेल्या कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांना सुट्टी देण्याची नामुष्की उद्योजकांवर ओढली जात असल्याचं या निमित्ताने स्पष्ट करण्यात आलं आहे. कचरा हस्तांतरण केंद्राची आता कचरा भूमी झाल्याची परिस्थिती आहे. या कचऱ्यामुळे दुर्गंधी, प्रदूषण निर्माण होतं, त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या आरोग्यावर परिणाम होत असल्याचं या निमित्ताने टीसाच्या वतीने सांगण्यात आलं आहे. या संदर्भात श्री भावेश मारू यांनी लवकरात लवकर महापालिकेने या प्रश्नावर तोडगा काढावा असं आवाहन केलं आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.